संदीपान भुमरे काय फास्ट आहे. इथं लोकांना जर कुठंतरी रेव्हेन्यू डिपार्टमेंट नाही तर आपल्या महसूल विभागाकडे जर काही पाणंद रस्ते करायचे असेल, रस्ता मोकळा करायचा असेल, तर छोटं मोठं काम असेल तर तुम्हाला 10-10 वेळा जावं लागतं का नाही? बरोबर का नाही? तहसीलदारकडे 10 वेळा जा, कलेक्टरकडे 10 वेळा जा, आमचं काम आहे, गरीबाचं काम आहे, आम्हाला करून द्या. शहरामध्ये एखादा विषय असतो, कुणी ते अतिक्रमण केलेलं असतं, ते काढून आपल्या जमिनीवरचं अतिक्रमण काढायला 10-10 20 वेळा जावं लागतं का नाही? पण या भुमरे साहेबांचा दारूचा कुठला तरी ग्रामीण ते शहर का शहर तो ग्रामीण असं काहीतरी लायसन्स करायचं होतं. किती दिवसात झालं? 6 तासात झालं. आणि रेकॉर्डच बघा त्यांचं, मला माहित नाही कसं झालं, कदाचित तुम्हाला ते माहित असेल. मंत्री महोदयाची प्रॉपर्टी किती हे मला माहित नाही, दुकानं मात्र किती हे माहिती आहे, 16 दुकानं आहेत. पण त्यांचे जे ड्रायव्हर आहेत ते मात्र या जगातले सगळ्यात श्रीमंत ड्रायव्हर नक्कीच तिथं असते. 160 कोटीची प्रॉपर्टी ड्रायव्हरला मिळाली. वा रे पट्ट्या, आम्ही काय गप्प बसणार का? आम्ही बघणार आहे ती प्रॉपर्टी तुम्ही तुमच्या नावाने कधी करताय. म्हणजे हे अशा गोष्टी चालल्यात. म्हणजे आपण बसलो बोंबलत की आमचं हे काम होत नाही, ते काम होत नाही, इथं हे होते, अत्याचार होतात, हे होते, पण ह्यांचं काय चाललंय ते ह्यांची मस्ती तिथं तिथं चालू आहे. त्यामुळे ह्या सर्व विषयांकडे लक्ष देण्याची जरूरत आहे.